तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
सकल मराठा समाज आरक्षणासंदर्भात दिनांक वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आत ओबीसी प्रवर्गातून घटनात्मक आरक्षण मिळावे याबाबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विधानसभेचे सदस्य आणि लोकप्रतिनिधी म्हणून मागणी करण्यासंदर्भात baglanचे आमदार दिलीप बोरसे यांना मराठा समाज बांधवांनी निवेदन दिले. वीस तारखेला बोलविण्यात आलेल्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाची प्रखर बाजू मांडू अशी ग्वाही आमदार बोरसे यांनी दिली.
वीस तारखेला होणाऱ्या अधिवेशनामध्ये आपल्या सकल मराठा समाजाचा आवाज उठवावा या निमित्ताने आपल्या baglan तालुक्यातील सर्व मराठा सकल समाजाचे प्रमुख नेते आमदार संपर्क कार्यालयात आले. तुमची बाजू शंभर टक्के येणाऱ्या वीस तारखेला आपल्या baglan तालुक्याचा विधानसभा सदस्य म्हणून मी शंभर टक्के मांडेल असं तुम्हाला शब्द देतो.
सकल मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या आत ओबीसीतून घटनात्मक आरक्षण द्यावे, सरकार दप्तरी सापडलेल्या पंचावन्न लाख नोंदींच्या अनुषंगाने त्वरित ओबीसी प्रमाणपत्र वाटप सुरू करावे, सगळे सोयरे याबाबत तयार करण्यात आलेल्या मसुद्याचे तात्काळ कायद्यात रूपांतर करावे, मराठा आरक्षण आंदोलनातील सर्व गुन्हे त्वरित मागे घ्यावे, शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ द्यावी, त्याचबरोबर समितीला मुक्तपणे काम करण्याचे अधिकार देण्यात यावे, मागासवर्ग आयोगाला मुदतवाढ देऊन मराठा समाजाचे फेरसर्वेक्षण करण्याचे निर्देश द्यावे आदी मागण्यांचा समावेश निवेदनात करण्यात आला आहे.
मराठा आरक्षणाचे क्रांतीसूर्य योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हे दहा तारखेपासून अन्नत्याग जलत्याग उपोषणाला अंतरवाली सराटी इथे बसले मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी. आणि या गेंड्या कातडीच्या सरकारने आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्यांची दखल घेतलेली नाही. आमची एकच मागणी आहे की जो राजपत्रामध्ये वाशी इथे जी सभा झाली त्या राजपत्रामध्ये जो मसुदा दिला त्या मसुद्याच्या आध-, आधारे एक कायदा पारित करावा अधिवेशन घेऊन आणि त्या त्याच्यात अंमलबजावणी करावी आणि सर्व मराठ्यांचा ओबीसीमध्ये समाविष्ट करावा ही आमची शासनाकडे मागणी आहे. आज satana शहरामध्ये तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांना आम्ही निवेदन दिले की, अ, एक दिवसीय अधिवेशनमध्ये तालुक्याच्या वतीने एक आम-, जबाबदार आमदार म्हणून मराठा समाजाची तुम्ही तिथं बाजू एक मुकाम बाजू मांडावी.
आणि मराठ्यांना त्यांचा जो आरक्षणाचा जो तिढा आहे तो लवकरात लवकर सुटावा. जर या वीस तारखेपर्यंत मराठा आरक्षणाचा तिढा सुटला नाही तर हे महाराष्ट्र ही श्रीलंका झाल्याशिवाय राहणार नाही. जाळपोळ, उद्रेक हे कोणी या महाराष्ट्रात रोखू शकत नाही.
यावेळी योगेश सोनवणे, विजय वाघ, किशोर कदम, सुमित वाघ, गणेश सोनवणे, प्रसाद दळवी, भाऊसाहेब भामरे, नामदेव भामरे, रामदास सोनवणे, रवींद्र वाघ, अमित सोनवणे, राजेंद्र सोनवणे, मनोज पाटील, यश सोनवणे, संदीप सोनवणे, जयवंत सोनवणे, योगेश सूर्यवंशी, अरविंद सोनवणे, डॉक्टर आशिष सूर्यवंशी, रवींद्र सोनवणे, विकी सोनवणे, विशाल सोनवणे, भूषण सोनवणे, संदीप सोनवणे, भास्कर पगार, संदीप बागुल, अमित सोनवणे, सुरेश सोनवणे, शुभम सोनवणे आदींसह सकल मराठा समाजाचे नागरिक उपस्थित होते.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं मिळणार नाही? अरे कोण म्हणतं मिळणार नाही? मराठा मराठा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
I News.